लय बाहेर गेलो. हा
मैदाची पाणी करताना आशिष इंदुलकर. हा
क्लिअर करतील व्यवस्थित.
हा
गावठी बैलजोडीवाले व्यवस्थित करतील, पण लय पण नको यायला होय.
होय, पाणी लागलं.
इथं जो कुठे होती एवढी, एक दगड होती इथं, एक कुठे एवढी होती, एक दगड होती एवढी.
पट्टी कसली होती?
ती
ती लाकडा टाकलीच काय?
काढली बघा.
ते काय गावठीनी चेचली त्यांनी.
नाद नाही करायचा, आतला कमी पडतोय, बाहेरच्याला पण बाबू दादा घ्या.
हे बरोबर आहे.
सरळ करा, सरळ करा, जाऊ दे, सरळ करा, जाऊ दे सरळ. जोडी सरळ करायची आहे. आता मात्र आता वेग लागत जोरदार यायला पाहिजे. स्टेजवरती आदरणीय बने साहेब असतील, सर्वांनाच उत्सुकता आहे. आली जोडी या ठिकाणी तुरळच्या अरविंदजी जाधव साहेबांची जोडी येते, अप्रतिम पळते, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. तोच या ठिकाणी बघूया मुन्ना काय करतो.
बरोबर.
बघा किती संयमी डोक्यानं जातोय. हा खेळच असा आहे मित्रांनो, नुसतं धावून चालत नाही. बघूया आता मात्र या ठिकाणी मुन्ना जोरात जोडी यायला पाहिजे. अपेक्षेप्रमाणे तुझी जोडी जबरदस्त यायला पाहिजे. बघूया प्रसाद ग्रुप चिखलीवाल्यांचा घरचा साज येतोय. जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. या जोडी करून सोनवड्याच्या मैदानावर अपेक्षा असणार आहे. आणि राजू लाडचा लाड करायचा नाही, बुलेट बावऱ्याची जोडी जो पळतो तोच हा तेज आहे. अतिशय वेगवान जॅकी पळत निघाला. बघा जबरदस्त जोडी येते. वा जोडी निघाली, बघूया अप्रतिम जोडी आहे. तळवड्यातला हा घरचा साज आहे. जोडी थांबते का? जोडी जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. निश्चितच जोडी गेलेली आहे. उत्तम प्रकारचा पहिला पल्ला पार करते. दुसऱ्या पल्ल्यामध्ये अपेक्षा असणार आहेत. आता मात्र वेगवान व्हायला पाहिजे जोडी. आता जोडीचा वेग वाढायला पाहिजे. एवढ्या हळूवार चालून चालणार नाही, संत गतीनं चालणार नाही, कारण आपल्या या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल.
वीस, एकवीस, तेवीस.
राहिला कुठं बैलांनी लढणार त्याला, पण या नांगराला बांधलं पाहिजे. निघाली बघा जबरदस्त बंटी, सुंदरच्या जोडीला बंटी काय पळतोय. जबरदस्त पळण्याची कला आपण पाहतोय. आकाशचा सुद्धा झेंडा वाचवलाय. आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे, जोडी गतिमान व्हायला पाहिजे. अपेक्षा असणार आहे आकाश. चल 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 बंटी, बंटी वेग वाढायला पाहिजे. सुंदर जबरदस्त पळतोय बंटी, का कमी पडतोय? ए पठाण, जाऊ दे पठाणला, घे सरळ कर. कमी पडतोय आपला, कमी पडतोय. वेग वाढव, वेग वाढव, जाऊ दे पुढे, जाऊ दे. हा निघाला. आता मात्र पहिल्या शेवटच्या झेंड्याला जबरदस्त या ठिकाणी बळसा मारून आलेला आहे. पडतान जबरदस्त झालाय. आकाश वेग वाढायला पाहिजे. बाबू आणि पठाणची जोडी आहे. या जोडीचा वेग बघा मित्रांनो, अप्रतिम.
अतिशय वेगवान जोडी आहे. सौरभ, जोडी टावाची आहे, नाद करायचा नाही. पहिल्या पल्ल्यामध्ये सौरभ सुद्धा अतिशय अप्रतिम जोडी हाकतोय. पळताना सौरभ जबरदस्त व्हायला पाहिजे, कारण सौरभ कडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. सोनवण्याच्या या ऐतिहासिक मैदानावरती बघूया सौरभची करामत काय होते. अप्रतिम जोडी चालली, राहिली कुठं, वेग मंदावला कसा सौरभ, वाढव वेग, वाढव वेग वाढव. सुरेश भुवड नांदगावचा सुपुत्र आहे मित्रांनो, ज्यांनी घाटी गटामधून अनेक जोड्या बसवल्या आहे, तोच हा जॅकी अतिशय करामत करणारा, करिश्मा करणारा हा जॅकी आहे. पहिलं परतान जबरदस्त झालेलं आहे, दुसऱ्या परतानानंतर आता मात्र गती वाढायला पाहिजे. आला राजाच्या जोडीला सोने आला, घरचा साज येतोय. सुटलेल्या नांगरी जबरदस्त आहे, खात्या बित्या घरचा आहे मित्रांनो. या ठिकाणी जोडी जास्त जोरात पळवणं गरजेचं आहे. नांगऱ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. साडवलीवाला आहे, निश्चितच जोडी उत्तम प्रकारे पळवलेली आहे. आता मात्र दादा वेग दुगणा व्हायला पाहिजे, नाद करायचा नाही. लुमणी खांद्यावर घे, कुठेही घे, पण शेवटच्या रेषेपर्यंत येताना अप्रतिम संभा, जबरदस्त पिंटे आणि संभा. असं का झालं, गती कमी का झाली? जोकाड कुठे गेलं बाबू दादा? हो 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 पळणाऱ्या संभा आणि पिंट्याची जोडी जबरदस्त जोडी आहे. कनकाडीवाले अमोल गुरव, अमोल दादा गुरुवांची जोडी आहे. घरचा साज आहे, अप्रतिम पळताना आपण पाहिलेला आहे. पहिला पल्ला हळूवार जरी झाला असला तरी पहिल्याला या ठिकाणी गती मिळत नाही आहे. बाहेरचा बैल खूप कमी पडला. निश्चित जोडी निघाली. हे हौशा, या ठिकाणी ओंकार घाणेकरचा नाद करायचा ना, हौशाला घे पुढे, कर पुढे कर, पुढे कर, हौशाला पुढे कर. झेंडा सांभाळ आणि आता मात्र जबरदस्त वेगात तिकडे सुनील दादा वाट पाहत आहेत. वाडा वसरलवाले आली जोडी. हे हौशा, चल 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 चल, जबरदस्त जोडी पळतीये. थोडीशी वाकडी सभाच्या जोडी आहे आपण पाहतो या ठिकाणी साहेबे आणि बाबरीची जोडी अप्रतिम पळते. बाहेरचा बघा वेग बघा, हो हो हो, जाकी पडला, हो तरी पण उठला. यालाच तर म्हणतात चिखल नांगरणी महोत्सवातला जबरदस्त थरार. आता मात्र जॅकी जबरदस्त वेगानं निघाला. चल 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 चल, सौरभ वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. वा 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 वा, हे लाडक्या, जाऊ दे, कसा जबरदस्त पळतोय. याला म्हणतात या नांगराचं खरं कौशल्य. आता झेंडा चुकवल्यानंतर दुगणा वेग व्हायला पाहिजे. आला आला लाडक्या आला. त्याच्या जोडीला तेवढाच गतिमान झालेला सागर आपण पाहतोय. चल चल चल, मुचरी मधली बारक्या आणि मोत्याची जोडी. आता र काय करशील बाबा, तुझं खरं कसं पाय, बाहेरचा खूप कमी पडतोय. आणि या सैतानाचा नांगरी आहे सौरभ. वा वा वा, सौरभ निघाला सैतानाला घेऊन. त्याच्या जोडीला एक सोन्या पण आहे. आता मात्र सौरभ जोरदार जोडी वळवायला पाहिजे. परतन जबरदस्त झालाय, गतिमान व्हायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे, अपेक्षा आहे सर्वांनाच. बघूया जोडी काय करामत करते. सोन्यानी सैतानाची जोडी येते. कुठं राहिला सौरभ? सर्जा नाद करायचा नाही, बाहेरच्या बाजूने पळणारे अप्रतिम जोडी आहे.
कोणतरी आलंय. अरे मामाच आहे वाटतं, चल पटकन.
रुपेश दादा चिंचळकर याचा नांगरी आहे. आज कळत नाही या जोडीचं कॉम्बिनेशन असं बिघडलं कसं. चल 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 चल, आता मात्र गतिमान व्हायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. आला शुभम सुर्वेचा घरचा साज येतोय, जबरदस्त पळते जोडी. वा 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 वा, गतिमान व्हायला पाहिजे. चल जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. असं का झालं? चल पुढे, सरळ कर, सरळ कर, सरळ कर. बाहेरच्यानी कोणी हात लावायचा नाहीये. उसगावकरांचा घरचा साज पळतोय. भारत आणि निशांची जोडी अप्रतिम पळणारी होती, पण जोडी अचानक थांबली का कळत नाही. आता मात्र परतानी यशस्वी झालेला आहे. कोपऱ्यामध्ये कशाला नेतो, येऊ दे सरळ. आली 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 जोडी जबरदस्त आली, पळते, चांगली पळते. बघूया या जातीचं कौशल्य आहे. मित्रांनो, थांबलेली जोडी पुन्हा एकदा गतिमान करणं सोपं नाहीये. बघूया. हे मथुर बघा मित्रांनो, छोटा मथुर चालला कसा बघा. जो मोठ्या राजाला घेऊन जातो आणि झेंड्याला वळसा मारून अचूक येतो असा मथुर आणि राजा. धामनाकांचा घरचा साज येतोय मथुर आणि राजा. नाद करायचा नाही. आला आला आला, चल, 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 राजा जाऊ दे. बादलला घेऊन राजा निघाला आणि त्यापेक्षा सुपर हिट कामगिरी करणारा हा ज्याच्याकडे चांगला आहे, त्याच्याकडे पिकअप आहे, त्याच्याकडे पॉवर आहे, त्याच्याकडे क्षमता आहे. नाद करायचा नाही. या ठिकाणी किरण दादा रामपूरवाल्यांची जोडी जाऊ दे. वा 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 वा, घरचा साज किती डोक्यानं पळवतोय जोडी, कारण पावलापेक्षा डोक्यानं, संयमी डोक्यानं जोडी पळवणं गरजेचं आहे. पुन्हा गतिमान व्हायला पाहिजे. चल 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 चल. या ठिकाणी निघाली बघा स्वराज गुरुवार आरोली नावानं धावणारी जोडी अप्रतिम पळतीये. जोड्याचं पारणं, डोळ्याचं पारणं फिट. गाडी सुटलेली आहे, जोडी सुटलेली आहे. असं का होतंय, असं का होतंय? शिमग्यातल्या आट्यापाट्या आता गणपती बाप्पा आला तरी पण एवढ्या धीम्या गतीनं. चल बाबा, आरतीला जायचंय, जोरात जोडी जायला पाहिजे. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. खूप वेळ जातोय. या ठिकाणी नंतरची जोडी असणार आहे प्रकाश मोहिते शिवणेवाले.
लाव लाव एकदा लाव.
जोडी क्रमांक चव्वेचाळीस तयार राहायचंय. त्यानंतर पंचेचाळीस रामचंद्र साळवी कडवई, सेहेचाळीस समीर सखाराम साळवी खेरशेत.
हे सुंदर, वा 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 वा, गतिमान जोडी झालेली आहे. ओंकार घाणेकरचा नाद करायचा नाही. हा नांगरी जबरदस्त आहे, तावाचा आहे, गुलाल किंग ज्याला संबोधलं जातं. बघूया काय करतो. दोन्ही बैल जबरदस्त आहे. कोपऱ्यात खूप वेळ गेला ओंकार. चल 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 चल, जोडी होते. खूप वेळ झालेला आहे कोपऱ्यात, बराच वेळ गेला या ठिकाणी.
जाऊ दे, बाजूला होऊ दे.
जोडी जबरदस्त आहे, वेगाची जोडी आहे. बघूया आज कल्पेश काय करतो. साळवींची जोडी आहे, अतिशय वेगवान जोडी आहे. वाकडा तुकडा का जातोय, वाकडा तुकडा का जातोय? कर सरळ.
फिरव फिरव फिरव.
आणि सोन्याला नाद नाही करायचा. शंभू सोन्याची जोडी आहे.
अरे आबा आबा लागला खडसा गेला बात त्याचा.
साळवींचा घरचा साथ पळतोय. अजून गतिमान व्हायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. का थांबला, का थांबला? आला.